योग दिवसाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. योगामुळे पूर्ण शरीर तंदुरुस्त राहते आणि योग करून राहू निरोग, याच्यामुळे रोज योगा करायला पाहिजे. योगामुळे पूर्ण शरीरावर नियंत्रण राहते, म्हणून रोज पहाटे 5:30 ते 7पर्यंत योगा करायलाच पाहिजे.
20 वर्षापासून आमचा हा ग्रुप जो आहे हा योग समितीचा सकाळी सकाळी 5 ते 7 दररोज ITIला योगा आम्ही करत असतो. हा योगा केल्यामुळे सर्व आपल्या शरीराचा पूर्ण फायदा, शरीराला पूर्ण फायदा मिळत असतो. यामुळे योगा करणे हा चांगला आहे, तरी सर्वांनी योगा करावा.
ठिकाणी सगळे योगा ग्रुप जमल्यामुळे आणि योगाला भरपूर साथ मिळाल्यामुळे आणि सगळे रोज एवढंच आवर्जून सांगणं आहे सगळ्या शहरातल्या लोकायला की सगळ्याने 5:30ला उठावं, सकाळी फिरायला यावं. योगा तंदुरुस्त राहतो माणूस. जीवन योगा जीवन म्हणजे काय असतो ते फिरल्यावरच कळतो. ज्यानं केला योगा त्यालाच कळतो आणि त्या माणसानं योगा कसा राहतो कसा नाही इथं येऊन बघावं आम्ही कसं करताव काय नाही. हरिओम.
आज 21 जून 2024 हा योग दिन म्हणून मानला जातो. मी औद्योगिक प्रशिक्षण संस्था Loha येथे कार्यरत असून मी या संस्थेमध्ये आज येऊन 3 वर्ष झाले. 3 वर्षामधून मी अधूनमधून कधी कधी बघतो की आपल्या Loha शहरातील वयस्कर, वयोवृद्ध, तरुण मंडळी हे सर्व योगा करण्यासाठी येत असतात. सध्या शासनाने परिपत्रक काढलेलं आहे की हा योग दिन साजरा करायला पाहिजे.
आंतरराष्ट्रीय.
माझ्या मनात असं आलं की आपल्या इथं येतात सर लोक, आपण त्यांचा कार्यक्रम घ्यायला काय हरकत आहे, साजरा केला तर काय फरक पडतो. म्हणून आज मी सर्वांना विनंती करून सर्वांचं या ठिकाणी योगक्रिया करताना त्यांचा हा कार्यक्रम घेतला. सगळ्यांनी मला सहकार्य केले, योग दिन साजरा करण्यासाठी मदत केले, म्हणून सगळ्यांचा मी आभार मानून माझे 2 शब्द थांबवतो.
शासन स्तरावर तुम्हाला जर आदेश असेल तर विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम आहे का तुमचा?
घ्यायचा आज दुपार 10 वाजता घ्यायचा, विद्यार्थ्यांना सांगितलंय.
अच्छा. फक्त योगासाठीच म्हणजे प्रोत्साहन देता का काही जे योगाचे असं हे जर संस्कृती आहे योगाची, ही प्राचीन आहे भारताची, परंतु बाबा रामदेव यांच्यामुळे ह्याला गती मिळाली. त्यांचे काही प्रोडक्ट्स आहेत पतंजलीचे, त्याबद्दल बी काही ह्याच्यामध्ये जनजागृती होती का?
नाही, तेवढं तर नाही आहे माहिती.
आता तेवढे सगळे काही नाही आपल्याला. हे आता शासकीयचे किंवा साजरा करून आताच्या मागच्या वर्षीपासून सुरू झालेलं आहे
नाही नाही,
ठीक आहे, ठीक.
थोडंसं.
यांच्या ITI पुरतंच.
धियो यो न प्रचोदयात्. राहील कधी बाहेर राहील, बोटाला खेचायचे.
चांगलं गोल फिरा बरं का सगळीकडं. हे बोर्ड येऊ द्या, थोडं इकडं मागं जावा.
लावा.
तुम्ही बस, एक फोटो घ्या तुमचा.
5 का 10 नको का? हे चॅनलच आहे आता जनतेचे मत.
हा तसं म्हणा, नाही तर तुम्ही बी तुमचा हात.
कमरा मध्ये अंतर गुडघ्याचा गोलाकार विरुद्ध दिशेने.
बरं.
अंगावर पडते.
आणि त्याच्यानंतर हा
तयार व्हायचं आहे आता, तयार व्हायचं आहे आता आपल्याला कुस्ती खेळायला.
काय योगा शिकवायले वय झालं त्यांनी तर मला पाहिला गाव मरा असं. हा
असं डान्स कधी करायला मिळत नाही.
हा आता पिटी हा पूर्ण पॅकेज कसं माहित नाही हो तुम्हाला.
सांगते.